बघा, एका मिठाईमध्ये वजनाच्या 40% साखर आहे, तर 4.8 किलो मिठाईमध्ये किती साखर असेल असा प्रश्न. प्रथमतः 4.8 किलोचे ग्रॅममध्ये रूपांतरण करा. ओके, ते करत असताना एका किलोमध्ये लेकरांनो 1000 ग्रॅम असतात हे ध्यानात घ्या. एका किलोमध्ये जर 1000 ग्रॅम असतात तर 4.8 किलोचे एकूण ग्रॅम किती काढण्यासाठी 1000 ग्रॅमनं गुणा, कारण तर एका किलोमध्ये 1000 ग्रॅम असतात. तर 4.8 किलो ग्रॅममध्ये एकूण ग्रॅम किती? 4.8 किलोला 1000 ग्रॅमनं गुणायचं. लक्ष द्या, हे उत्तर येते 4800 ग्रॅम. ओके, 4.8 किलोचे हे एकूण ग्रॅम झाले 4800 ग्रॅम. आता हे 4800 इथं लिहा, हे उत्तर आहे ग्रॅममध्ये. आणि या मिठाईमध्ये वजनाच्या 40% साखर आहे. हे एकूण वजन आहे लेकरांनो, हे काय आहे? एकूण वजन, एकूण आणि वजन. या वजनाच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 40% साखर आहे. 40% मांडायचे कसे? 40 छेदस्थानी 100 अशा पद्धतीने. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, 48 आणि आता गुणीला 40 हा गुणाकार म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हे शून्य अगोदरच घेऊन ठेवतो. 4 8 32, 8 आले 3, 4 चूक 16 आणि 3 19. हे उत्तर आलं ग्रॅममध्ये. मात्र उत्तराचे सर्व पर्याय किलोग्रॅममध्ये आहेत. मग कसं करायचं? 1920 याला 1000न भागायचं. हे उत्तर ग्रॅममध्ये आहे आणि 1000न का भागायचं? तर या 1920 ग्रॅमचं आपल्याला किलोग्रॅममध्ये रूपांतरण करायचं, म्हणून 1 किलोमध्ये असलेले ग्रॅम 1000 भागीला 3 शून्य आहेत म्हणून 3 घरं सोडून दशांश चिन्ह द्या. दिलं सर 1.920 याला 92 लिहिलं तरी चालते. उत्तरामध्ये 1.92 किलो असा एक पर्याय आहे, म्हणून हेच त्या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. एका मिठाईमध्ये वजनाच्या 40% साखर आहे, तर 4.8 किलोग्रॅम मिठाईमध्ये किती साखर असेल? 1.92 किलोग्रॅम. हे 1.92 म्हणजेच 1.920 अर्थात 1920 ग्रॅम. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.